रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला 65वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. रवी रश्मी कला नये काढिता निराला, तैसा आम्हा झाला भाव, अंगी जडोनी ठेला देव. गोडी साखरेपासून कैसे निवडते दोन्ही, तुका म्हणे नाद उठी निरोणी जाय नभापोटी. याचा सरळ अर्थ आधी समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात की सूर्याची किरण जशी सूर्यापासून वेगळी काढता येत नाही. रश्मी म्हणजे काय? सूर्य किरण. जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत सूर्याची किरण आपल्याला दिसतात, नाही का? सूर्य मावळला की सूर्याची किरण शिल्लक राहत नाहीत. त्याचप्रमाणे सगळ्यांमध्ये देव भरलेला असल्याने देवाला आमच्यापासून वेगळं काढता येत नाही. हे देव कशामध्ये आहे? तर प्रत्येक प्राणीमात्राचे, झाडाचे, वस्तूचे, तुमच्यामध्ये सुद्धा देव आहे. साखरेची गोडी तशी साखरेपासून वेगळी काढता येत नाही. की साखर वेगळी, साखरेची गोडी वेगळी असं नसतं, साखरेमध्येच गोडी असते. तुकाराम महाराज म्हणतात की शब्दनाद निर्माण होतो, म्हणजे आवाज निर्माण होतो आणि तो आकाशामध्ये विरून जातो. याचा सरळ अर्थ समजून सांगितला, तर भावार्थ तुम्हाला निरूपण समजून सांगतो की भक्ताचे परमेश्वराबरोबर कसे अभेद्य नाते असते आणि भक्त देवापासून वेगळा होऊ शकत नाही, हे तुकाराम महाराज या अभंगामध्ये आपल्याला समजून सांगत आहेत. सूर्याची किरण जशी सूर्य आहे तोपर्यंतच राहतात, सूर्य मावळला की सूर्याची किरण आपोआप नाहीशी होतात. तसंच सूर्यापेक्षा ही किरण वेगळी काढता येतात का? की सूर्य मावळला तर मावळू दे, सूर्यकिरण राहू दे, असं नाही म्हणता येत ना. जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंतच आपण निरांजन लावले, निरांजनाचा प्रकाश पडला, निरांजन तेल आहे तोपर्यंत वात जळते, वात संपली की आपोआप प्रकाश सुद्धा बंद होतो. तसं माणसाचा सुद्धा की प्रत्येकामध्ये देव आहे, प्रत्येकामध्ये देव सामावलेला आहे. त्याच्यामुळे देव आणि भक्त, देव आणि मनुष्य याच्या वेगळे वेगळे आपल्याला पाहता येत नाही. म्हणजे देव पाहायचा तर तो माणसामध्ये पाहायला पाहिजे. आता हा भक्त कसा देवाशी अनुसंधान ठेवू शकतो? आता आपल्या हृदयात देव आहे, पण आपल्याला माहीत नाही, आपला कधी संबंध नाही. आपल्या हृदयातल्या देवाला जेव्हा आपण प्रकट करू शकतो तेव्हा तो खरा आनंद आपल्याला मिळतो, मनाला शांती लाभते. मग आता भक्त कोण परमेश्वराशी कसं अनुसंधान ठेवतो, म्हणजे कशा पद्धतीने संपर्क ठेवतो? तर नामद्वारे परमेश्वराचं नामस्मरण केलं की आपल्याला परमेश्वराशी अनुसंधान बांधता येतं आणि अशा भक्ताला देव प्रसन्न होतो.
ज्याच्या मनात सदैव देवाविषयी भाव आहे त्याला देव सर्वत्र दिसतो. ज्याच्या मनात भावच नाही त्याला देव दिसत नाही. मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं कधी होत नाही. तुकाराम महाराजांच्या अभंगाचं स्पष्टीकरण देताना एक सुभाषितकार सांगतो, न काष्टे विद्यते देवो न पाषाणे न मृण्मय. म्हणजे देव हा लाकडाच्या मूर्तीत नाही, दगडाच्या मूर्तीत नाही किंवा मातीच्या मूर्तीतही नाही. भावेही विद्यते देव, मनामध्ये भाव असेल तर देव आहे. तस्मात भावोही कारण. मग तुमच्या मनात जर भाव असेल तर तुम्हाला मातीच्या मूर्तीत देव दिसतो. मग आपण गणपती आणतो, शाडू मातीचे असतात, मातीचे असतात, नाही का? आपण 10 दिवस <coughs> त्याची मनोभावे पूजा करतो, आपल्याला जाणवतं की त्याच्यात देव आहे. आपण मंदिरात जातो, संगमरवराची मूर्ती असते, दगडाची मूर्ती असते, आपण मनोभावे त्याची पूजा करतो, आपल्याला दगडात सुद्धा देव दिसतो, नाही का? काही ठिकाणी लाकडाच्या मूर्ती आहेत. आता तुम्ही जर जगन्नाथपुरी गेला तर लाकडाच्या मूर्ती आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला देव दिसतो. आपण वडाची पूजा करतो, पिंपळाची पूजा करतो, नाही का? म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा देव आहे हे आपल्याला मान्य आपण करतो. पण मग हा देव दिसतो का? तर आपल्या मनात भाव आहे म्हणून दिसतो. मागे एक उदाहरण आपण पाहिलं की एकाच दगडाचे दोन भाग केले, एका दगडाच्या भागाची मूर्ती बनवली आणि एका दगडाच्या मूर्तीची पायरी केली. तर आपण जी दगडाचीच मूर्ती बनवली तिला पाया पडतो आणि दुसऱ्या दगडाची जी पायरी केली त्याच्यावर उभा राहतो. आपल्याला देव तो दगडामध्ये आहे, मग दोन्हीमध्ये पाहिजे, पण आपला भाव मूर्तीत आहे म्हणून आपल्याला मूर्तीमध्ये तो देव दिसतो. म्हणजे परमेश्वर कुठं आहे? तर तुमच्या भावनेमध्ये आहे. कबीरदासजी एका दोह्यामध्ये समजून सांगतात ते, जब तक नाता जगत में तब तक भक्त न होय, नाता तोडे हरी भजे भक्त कहावे सोय. म्हणजे जोपर्यंत जगाशी तुमचं नातं आहे, म्हणजे माझी बायको, मुलं, पोरं, ह्याचं संसार, घर दार, पैसा, याच्यामध्ये तुमचा जीव गुंतलेला आहे, तोपर्यंत तुम्ही भक्ती होऊ शकत नाही. आणि नाता तोडे हरी भजे, म्हणजे सगळं संबंध तोडून टाकले आणि भक्त परमेश्वराचं भजन चालू केलं की भक्त कहावे सोय, आणि मग तो खरा भक्त होतो. साखर किंवा उदाहरण तुकाराम दिले, साखरचं आणि तिची गोडी जशी एकच असते, देव आणि त्याचे भक्त जसे एकरूपच असतात, कारण भक्ताला परमेश्वराशिवाय दुसरं काही सुचत नाही आणि देवही अशा भक्ताजवळ नेहमी सदैव असतो. जिथं नामघोष आहे, जिथं परमेश्वराचे नामस्मरण चालू आहे, तिथं परमेश्वर हमखास असतो. भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाला सांगतात, तो मी वैकुंठी नसे वेळ एक भानुबिंबीही नस दिस.
मी वैकुंठात नाही किंवा सूर्यामध्ये नाही. वरी योग्याची मानसे उमडरून जाय, म्हणजे योग जे तपश्चर्या वगैरे करतात साधू, त्यांच्या मनामध्ये सुद्धा मी सापडत नाही. परी तयापाशी पांडवा, मग कुठं सापडतात? तो भगवान सांगतात ते मी हरपला घेऊसावा, मी हरवलेला कुठं सापडावा? जेथे नाम घोष बरवा करीत माझे, तिथं माझं नामस्मरण चालू आहे तिथं मी हमखास सापडतो. असा नामघोष करणारा म्हणजे नामजप करणारा, मनात एकाग्र करून परमेश्वराला चिंतणारा भगवंतामध्ये एकरूप आपोआपच होतो. देव हा स्वतंत्र नाही, तो नामाशी बांधलेला आहे. म्हणजे तुम्ही नामस्मरण केलं तर देव दिसणार. नुसतं देव पाहू, देवा मला दिसतं, देव दिसत नाही. त्याच्यासाठी काय करावं लागतं? नामस्मरण करावं लागतं. लाईट कधी लागतो? लाईटचं बटन दाबलं तरच लागतं. तसं नाम तुम्ही स्मरण चालू केलं तरच तुम्हाला परमेश्वर दिसतो, अन्यथा दिसत नाही. अहम भक्ता पराधीनः य स्वतंत्र इव द्विज साधुर्विगती हृदयो भक्ते भक्ती जनप्रिया. साधू तर माझ्या हृदयात ग्रासलेच आहे, पण मला भक्त आवडतात, कारण भक्तांचे भक्त मला जास्त आवडतात. भक्तांचे भक्त म्हणजे काय? साधू संत जे आहे त्यांचे आपण भक्त असतो. आणि मग हे साधू संत भक्तांचे भक्त मला आवडतात म्हणजे काय? परमेश्वर म्हणतात ते की साधूंची सेवा करतात ते भक्त मला जास्त आवडतात. म्हणून आपण परमेश्वराचं मनापासून नामस्मरण केलं पाहिजे. त्याला प्रत्येक गोष्ट त्याला स्मरून केली पाहिजे. त्याला प्रत्येक घास त्याला स्मरण करून खाल्ला पाहिजे. जेवायला बसले की देवाचं नामस्मरण करा एक मिनटं. देवा तुझ्या कृपेने आज मला मिळतंय, तुझी कृपा ठेव. तो ग्रास देवाला, अन्न देवाला आपोआप पावतो. ऑफिसला निघाला, परमेश्वर नमस्कार, देवा तुझ्या कृपेने आज ऑफिसला चाललोय, तुझे आशीर्वाद दे. परमेश्वर तुमचं जाता येता रक्षण करतो, नाही का? म्हणून भक्त आणि देव याच्यामध्ये मग फरक राहत नाही. आपला प्रत्येक शब्द जसा आकाशात विरून जातो तसं भक्ताची प्रत्येक इच्छा मनोकामना परमेश्वरामध्ये विलीन होते. <clears throat> म्हणून आता भक्ती करायची म्हणजे काय, तर भगवंताचं दिव्य चरित्र पुन्हा पुन्हा ऐकावं, संतांच्या संगतीत राहावं. या कारणामुळे देवकृपा आपल्याला लवकर प्राप्त होते. देवाचा आवडता भक्त होणं अवघड नाही आहे, अवघड आहे आपल्या मनामध्ये तशी इच्छा तयार होणं. <clears throat> म्हणून आजपासून रामकृष्ण हरीचं जप चालू करा, ते देव तुम्हाला निश्चितच पावणार म्हणजे पावणार.
आज आपण इथं थांबूया. माझी पुन्हा एकदा विनंती की माझं यूट्यूब चॅनल आहे, 3 चॅनल आहेत. तर हे जे Shirish Lahade नावाचं चॅनल आहे त्याच्यावर सगळ्या भक्तिकथा आहेत. म्हणजे हरिपाठाच्या अभंगाचं निरूपण आहे, ज्ञानेश्वरीच्या अभंगाचं निरूपण आहे, पसायदानांच्या अभंगाचं निरूपण आहे, तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण आहे. दुसरं चॅनल आहे बातमी मागची बातमी. आंतरराष्ट्रीय घडामोडीतले जी लोकांना माहिती समजत नाही त्याच्यासाठी ते आहे. तुम्ही बातमी मागची बातमी असं टाईप केलं की तुम्हाला माझं चॅनल दिसेल. आणि तिसरं आहे जनरल नॉलेज, की साधारणतः MPSC UPSC परीक्षेला बसणारे विद्यार्थी किंवा शालेय विद्यार्थी यांच्यासाठी ते चॅनल आहे. सर्वसामान्य लोकांना सुद्धा रेडिओचा शोध कोणी लावला, टीव्हीचा शोध कोणी लावला, जगातला मोठा वृक्ष कोणता, जगातलं सगळ्यात मोठं मालगाडी रेल्वे का, हे जे बारके बारके प्रश्न आहेत जे आपल्याला नॉलेज बहुधा नसतं, त्या प्रश्नांची चित्रासह माहिती त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे या तिन्ही चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा सांगा. रामकृष्ण.